नमस्कार, Ashwini Annpurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अतिशय मस्त असं चमचमीत आंबट गोड तिखट चवीचं कैरीच्या लोणच्याची रेसिपी पाहणार आहोत. परंतु हे जे लोणचं आपण तयार करणार आहोत ना, नेहमीच्या लोणच्याच्या रेसिपीपेक्षा थोडीशी ही वेगळी पद्धत आहे आणि सोपंही आहे. आणि मुख्य म्हटलं ना, यामध्ये मी थेंबभरसुद्धा तेल वापरलेलं नाही, तरीही लोणचं म्हणाल ना अप्रतिम, अतिशय भन्नाट असं तयार झालेलं आहे. चवीलासुद्धा खूप छान लागतं. चला तर मग कसं बनवायचं हे कैरीचं लोणचं ते पाहूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता हे जे लोणचं आहे ना, मी हे थोड्याफार प्रमाणामध्ये बनवणार आहोत. जर तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर दिलेले जे प्रमाण आहे हे तुम्ही दुप्पट घेऊनसुद्धा बनवू शकता. तर साधारणतः दोनशे ग्रॅम एवढ्या वजनाची ही कैरी घेतलेली आहे. तर ही जी कैरी आहे ना, ही थोडीशी आंबट गोड आहे. तुमच्याकडे जी कैरी असेल त्या कैरीचं हे लोणचं तुम्ही बनवू शकता. स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर याचे छान असे काप करून घ्यायचे आहे. आता इथे मी जी कैरी घेतलेली आहे ना, ती थोडीशी कोवळी कैरी घेतलेली आहे. म्हणजे त्याच्या आतील जी बी आहे ना, म्हणजे जी कोय आहे ना, ही अजून जास्त कडक झालेली नाही, थोडीशी कोवळी असल्यामुळे ही कापायलाही सोपी जाते. आणि बऱ्याचदा तुम्ही बघितलंही असेल हॉटेलमध्ये किंवा जे पॅकेटवाले जे लोणच्याचं पॅकेट येतं त्यामधल्या ज्या कैऱ्या असतात ह्या थोड्याशा अशाच पद्धतीच्या कोवळ्याच कैऱ्या असतात, त्यातल्या ज्या बिया असतात ह्या जास्त कडक झालेल्या नसतात. अशा कैऱ्या वापरून हे जे लोणचं आहे ना ते लोकं हे बनव बनवत असतात. तर आपल्यालासुद्धा अशाच कैरीचं लोणचं बनवायचं आहे. आणि हे जे लोणचं आहे ना, बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल हे कोवळ्या कैरीचं लोणचं आहे, हे जास्त दिवस टिकणार नाही. तर ते हे टिकवण्यासाठी सुद्धा आपल्याला एक खास पदार्थ वापरायचा आहे. त्यामुळे आपलं जे लोणचं आहे ना अगदी वर्ष ते दोन वर्ष अजिबात खराब होणार नाही. तर आता मी अगदी छोटे छोटे पीस तयार करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारामध्ये ह्या कैरीचे तुकडे करून घेऊ शकता. तर सर्व जे कैरीचे तुकडे आहे ते मी तयार करून घेणार आहे. तर आता हे मी लोणचं एकाच कैरीचं बनवणार आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा बनवून ठेवू शकता. सर्व कैरीचे मी काप करून घेतलेले आहे. लगेचच आता हे एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे लोणचं बनवणं अतिशय सोपं आहे. यामध्ये आपल्याला अजिबात तेल वापरायचं नाही किंवा कुठलाही जास्त काही मसालेसुद्धा आपण यामध्ये घालणार नाही आहोत. अगदी साधी सिंपल सोपी ही लोणच्याची रेसिपी आहे. अगदी बघितलं ना तरी लगेच दुसऱ्या मिनिटाला तुम्ही बनवायला घ्याल, इतकी ही कैरीची लोणच्याची सोपी रेसिपी आहे. त्यातच आता आपल्याला एक चमचाभर मीठ घालायचं आहे. म्हणजे कैरीचा अंदाज घेऊन आपल्याला किती मीठ लागणार आहे तेवढं मीठ आपण एकदाच घालून घेणार आहोत, कारण नंतर आपण यामध्ये मीठ वापरणार नाही आहोत. अर्धा चमचाभर आपल्याला हळद घालायची आहे आणि अगदी पाव चमचाभर आपल्याला इथे हिंग घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान एकजीव करायचं आहे आणि अगदी दोन ते तीन दिवसासाठी आपल्याला हे मुरत ठेवायचं आहे. मुरल्यानंतर आपलं जे कैरीचं लोणचं आहे ना लगेच खाण्यासाठी तयार होणार आहे. सर्व जिन्नस मी छान एकजीव करून घेतलेले आहे. आता हे जे लोणचं आहे ना हे मी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. आता हे मुरवण्यासाठी शक्यतो एक तर चिनी मातीची बरणी तुम्हाला या ठिकाणी वापरावी लागणार आहे किंवा काचेची बरणी घ्यायची आहे. प्लास्टिकच्या बरणीमध्ये आपल्याला हे मुरत ठेवायचं नाही. आपलं जे लोणचं आहे हे लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्याकरता कुठलंही लोणचं तुम्ही बनवणार असाल ते काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये आपल्याला हे मुरत ठेवायचं आहे किंवा स्टोअर जरी करून ठेवायचं असले ना तर ह्या दोन्हीपैकी तुम्ही कुठलीही बरणी घेऊ शकता. आता मी हे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. आता ही जी काचेची बरणी आहे ही आपल्याला छान अगोदर स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. यामध्ये सुद्धा जराही पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. व्यवस्थित कोरडी करून त्यानंतरच आपल्याला हे लोणचं यामध्ये भरायचं आहे. आता हे मी दोन ते तीन दिवस असंच ह्या बरणीमध्ये ठेवणार आहे आणि दर दिवसाला हे छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तर हे पहा, मस्त असं हे लोणचं मी यामध्ये भरून ठेवलेलं आहे आणि मिठामुळं आता याला पाणीसुद्धा सुटणार आहे. आता हे जे पाणी आहे ना हे आपल्याला अजिबात फेकायचं नाही आहे, हे त्यातच आपल्याला राहू द्यायचं आहे आणि व्यवस्थित मुरत ठेवायचं आहे. आता हे जे लोणचं आहे हे दोन ते तीन दिवसासाठी मी छान व्यवस्थित मुरत ठेवणार आहे. एखाद्या कोरड्या जागी आपल्याला ही बरणी ठेवून द्यायची आहे, जिथे पाण्याचा किंवा आपला वारंवार हात लागणार नाही, पाण्याच्या संपर्कात येणार नाही, अशा ठिकाणी आपल्याला ही बरणी ठेवून द्यायची आहे. तर ह्या ज्या फोडी आहे ना बऱ्याचशा तुम्हाला कोरड्या दिसत असेल. आता काही वेळानंतर आपोआपच याला पाणी सुटायला लागेल. आता बरोबर माझे इथे तीन दिवस झालेले आहे, लोणचंसुद्धा बरंचसं खाली बसलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. व्यवस्थित मी एकदा मिक्स करून घेणार आहे आणि जे पाणी आहे ना ते सुद्धा सुरुवातीला खूप पाणी यामध्ये तयार झालेलं होतं आणि जसं जसं हे मुरत गेलं तसं तसं हे जे पाणी आहे ना हे आपोआपच कैऱ्यांमध्ये सुकून गेलेलं आहे, ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. तर कैरी मी तुम्हाला दाखवते, अगदी सॉफ्ट, अगदी नरम अशी तयार झालेली आहे. मस्त ही आता मुरली गेलेली आहे. लगेचच आता पुढील कृती करून घेऊया. यामध्ये आपण कुठलेही जास्त मसाले वापरणार नाही आहोत. मी फक्त यामध्ये मिरची पावडर आणि यामध्ये जी मोहरीची डाळ असते ना ती वापरून मी हे जे लोणचं आहे ना हे तयार करणार आहे. तर आता हे जे लोणचं आहे थोडंसं आपल्याला आंबट गोड तिखट करायचं आहे. आता तुम्हाला फक्त तिखट करायचं असेल तर यामध्ये तुम्ही गूळ किंवा साखर वापरायची नाही. आता मी फक्त थोडंसं आंबट गोड करणार आहे, त्यामुळे अगदी थोड्या प्रमाणात यामध्ये मी गूळ घालणार आहे आणि गूळ वितळण्यापुरतं अगदी अर्धा चमच्याच्या आसपास यामध्ये मी पाणी घालणार आहे. आणि हा जो गूळ आहे आपल्याला हा फक्त वितळून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा नाही, अगदी फक्त वितळून घ्यायचा आहे. किंवा तुम्हाला कच्चाच वापरायचा असेल तर तुम्ही तसासुद्धा यामध्ये घालू शकता किंवा यामध्ये तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. आता हे जे लोणचं आहे मी जास्त गोड करणार नाही आहे, तर हे अगदी मध्यम लोणचं आपलं या ठिकाणी तयार होणार आहे. जर तुम्हाला अजून जास्त गोड हवं असेल तर आता इथे मी पाव कप यामध्ये गूळ वापरलेला आहे, तर तुम्ही इथे पाऊण कप किंवा अर्धा कप गूळसुद्धा वापरू शकता किंवा सेम प्रमाणामध्ये तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. गूळ वितळल्यानंतर हा आपल्याला कोमट करून घ्यायचा आहे. गरम असताना यामध्ये जे कैरीच्या फोडी आहे त्या लगेच घालायच्या नाही. हलकासा कोमट झाला की त्यानंतर ज्या कैरीच्या फोडी आहे त्या यामध्ये आपल्याला मिक्स करायच्या आहे.
आता यामध्ये मी साधारणतः दीड चमच्याच्या आसपास काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे. तर ह्या काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे आपल्या लोणच्याला रंगही अगदी छान येतो आणि ही जास्त तिखटही नसते, मध्यम तिखट असते. किंवा घरातलं लाल तिखट वापरलं तरीही चालेल किंवा सुक्या लाल मिरच्या घेऊन तुम्ही त्याची पावडर करून सुद्धा यामध्ये घालू शकता. सोबतच यामध्ये मी अगदी पाव कपाच्या आसपास एवढी मोहरीची जी डाळ आहे ना ती वापरणार आहे. मोहरीची डाळ नसेल तर अख्खी मोहरी असते ती भाजून थोडीशी मिक्सरला क्रश करून तुम्ही यामध्ये वापरू शकता.
सर्व
सर्व जिन्नस माझे टाकून झालेले आहे. आता एकजीव करून घेऊया. आता सेम पद्धतीने जर तुम्हाला लिंबू लोणचं बनवायचं असेल तर तुम्ही ही सेम पद्धत वापरून तुम्ही लिंबाचं लोणचं किंवा मिक्स भाज्यांचं लोणचं बनवणार असेल तर सेम पद्धत वापरून तुम्ही मिक्स भाज्यांचं सुद्धा लोणचं बनवू शकता. अतिशय मस्त हे लोणचं तयार होतं, मस्त असं आंबट गोड तिखट हे लोणचं तयार होतं. आता हे जे लोणचं आहे ते आपलं तयार झालेलं आहे, परंतु हे जे लोणचं आहे ना हे बऱ्याच काळापर्यंत खराब होऊ नये किंवा बुरशी लागू नये त्यासाठी यामध्ये मी एक चमचाभर व्हिनेगर वापरलेलं आहे. व्हिनेगरऐवजी तुम्ही एक चमचाभर लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. जेव्हा आपण विकतचं लोणचं असतो ना त्यामध्ये टिकवण्यासाठी ते यामध्ये फक्त व्हिनेगर वापरतात, त्यामुळे ते जे लोणचे असतात ना ते अजिबात वर्ष ते दोन वर्ष खराब होत नाही. म्हणून जेव्हाही तुम्ही कुठलंही लोणचं बनवणार असाल त्यामध्ये एक चमचाभर आपल्याला व्हिनेगर वापरायचं आहे. हे व्हिनेगर आपलं प्रिझर्वेटिव्हचं काम करणार आहे, त्यामुळे यामध्ये व्हिनेगर जरूर वापरा. आता स्टोअर कसं करून ठेवायचं, शक्यतो एखादी काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे त्यामध्येच आपल्याला हे लोणचं आपल्याला ठेवायचं आहे. त्यामुळे आपलं जे लोणचं आहे हे बऱ्याच काळापर्यंत छान व्यवस्थितही राहतं, खराब होत नाही किंवा त्याला वाससुद्धा सुटत नाही. तर ही गोष्ट लोणचं बनवत असताना सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर मस्त आपलं चटपटीत रसरशीत असं हे कैरीचं लोणचं या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर ह्या पद्धतीने हे लोणचं जरूर ट्राय करून पहा आणि कसं झालं ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आता रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.